नमस्कार मित्रांनो, आपण व्हिडिओ बनवला होता की पहिलं खत नियोजन आणि तसंच फवारणी केव्हा करायची आणि कुठलं खत आणि कुठली फवारणी करायचं. त्या व्हिडिओवर शेतकरी मित्रांचा एक कमेंट्स होती की प्रत्येक म्हणजे झाडाला आपण किती प्रमाणात खत दिलं पाहिजे. त्यांचा प्रश्न हा बरोबर आहे, त्यांना मी प्रतिउत्तर दिलं, परंतु त्यांच्याच प्रश्नाच्या माध्यमातून बाकी इतर शेतकऱ्यांनासुद्धा असा प्रश्न पडू शकते की आपण प्रत्येक झाडाला म्हणजे किती प्रमाणात खत दिलं पाहिजे, बरोबर. तर आपण समजा आता मी सांगितलं होतं की एकरी एक बॅग द्यायचं, समजा जे काही खताचं सांगितलं दहा सव्वीस सव्वीस, तर आपण या प्र किती म्हणजे एका झाडाला किती दिलं पाहिजे बुवा. तर आपण कसं आहे, आता झाडाची कॅपॅसिटी समजा आता झाड हे लहान राहते, यांना हे जे झाड आहे या झाडाला अन्न शोषण करण्याची क्रिया हे झाडाची जेवढं याला अन्न लागते तेवढंच घेणार आहे. त्याच्यामुळे फा याला आपण फारसं जरी खत दिलं तरी हे खत जेवढं अन्न लागेल तेवढंच घेईल आणि बाकीचं हे मातीत वेस्टेड जाईल जाईल आपलं खत. त्याच्यामुळे आपल्याला जेवढं खत आवश्यक आहे तेवढंच दिलं पाहिजे. म्हणून आपण सुरुवातीला कपाशी लहान असते, एकरी एकच बॅग द्यायला सांगतो. आता कोणाचं अंतर कमी असेल, आपलं पाच बाय एकवर अंतर आहे, कोणाचं अंतर कमी असेल तर ठीक आहे, थोडंसं जास्त लागू शकते. एकरी एक बॅगच्या ठिकाणी थोडंसं पाच दहा किलो आणखी जास्तसुद्धा लागू शकते. तर आपल्याला एका मुठीमध्ये, ठीक आहे, आता जशी आपण समजा मूठ म्हणजे भरपूर अशी नाही, एका मुठीमध्ये प्रत्येक झाडाला म्हणजे एका मुठीमध्ये तीन झाड झाले पाहिजे अशा पद्धतीने खात द्यायचं. आणि खात द्यायचं कसं, तर समजा आता हे झाड आहे, इथून चार ते पाच बोट अंतरानं, ठीक आहे, आता इथं झाड आहे ते इथं खत दिलं पाहिजे, ठीक आहे. इथं एकदम बुडाचे जे खा खत कधी दे द्यायचं नाही, कारण की झाड भाजू शकतात, ठीक आहे. तर पाच बोट अंतरानं इथं खत द्यायचं आहे, या साईडनं सुद्धा देऊ शकतो आपण, काही प्रश्न नाही. आपण डवरे वगैरे देतो म्हणून कोणी या साईडनं टाकते तासातल्या किंवा इकडूनसुद्धा देऊ शकतो. परंतु कोणी रिंगण पद्धतीनं सांगत असेल तर रिंगण पद्धतीनं सुद्धा द्यायचं नाही, याच्यामध्ये खत जास्त लागते. एकरी बॅगा भरपूर प्रमाणात खत द्यावं लागते आणि जेवढं लागते तेवढं झाडाला लागत नाही, वेस्टेड जाणार आहे. कारण की झाडाचं जेवढं हे असते सुरुवातीला म्हणजे त्याची झाडाची ग्रोथ, त्या ग्रोथप्रमाणे समजा आता जन्मलेलं बाळ समजा सुरुवातले दुधावर राहते, जसं मोठं होईल तसं अनाजावर लागते, तसंच कपाशीचं समजून घ्या एक, कारण की लहान आहे त्याच्यामुळे याला काही फारसं खाद्य लागत नाही. जसं जसं मोठं होईल तसं याला खताची मात्रा समजा आपल्याला द्यावं लागेल, पण वेळेवर. आपलं जे नियोजन आहे ते आपण एकरी एकच बॅग देणार आहे, पण ते नियोजन आपलं ते वेळेवर हो होत जाईल की आपण कोणी खत दिल्याच्या बाद एक ते दीड महिन्यानं देते तर तसं नाही, तर आपल्याला ज्यावेळेस आवश्यकता आहे त्यावेळेसच आपण खत दिलं पाहिजे. भले ते वीस दिवसानं का नाही राहीना तरी आपण खत दिलं पाहिजे, तरच आपलं जे काही नियोजन आहे कारण की त्या पद्धतीनं योग्य होईल. कारण की कपाशीचं पीक हे चार महिने आपण व्यवस्थित समजा याचं नियोजन केलं तर निश्चितच उत्पन्न जास्त होणार आहे. आपल्याला काही फारसं सहा सात महिने याचं नियोजन करायची आवश्यकता नाही. सुरुवातचे लागवड केल्यापासून चार महिने योग्य जर आपण खत आणि फवारणीचं नियोजन केलं तर निश्चितच आपल्याला उत्पन्न चांगलं मिळते.
तर एक तेच त्या प्रश्नावर आपल्याला समजा कमेंट्सवर एक व्हिडिओ म्हणजे कसं बाकी शेतकऱ्यांनासुद्धा माहिती पडेल म्हणून आपण एक एक माहिती म्हणून एक हा व्हिडिओ बनवला आहे. ठीक आहे. तर असंच जर काही माहिती असेल तर तुम्ही कमेंट्स करत चला, त्यावर आपण म्हणजे व्हिडिओ बनवत जाऊ की कशा पद्धतीनं काय नियोजन असेल ते सुद्धा सांगत जाऊ. कुठलंही असो, प कोणाचं आता.